नमस्कार मित्रांनो, अमृत वेल या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज करोना व्हायरसने जगाला ग्रासले आहे. आपल्याला घरात बसा म्हणून सांगण्यात येत आहे आणि हे खरे आहे. आपण घरी थांबायला हवे. मग या वेळेत करायचे तरी काय? तर आपण विविध पुस्तके वाचायला हवीत. आज आपण नवीन एका पुस्तक घेऊन आलेलो आहे. शेतकर्‍याचा असूड हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी 18 जुलै 1883 रोजी पूर्ण केले. या साहित्यात त्यांनी शेतकऱ्यांची दारिद्र्य मांडलेले आहे आणि ही दारिद्र्य कशाने झाले ही मांडलेले आहे. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे पुस्तक वाचण्यात खूप छान आहे, तरी सर्वांनी हे पुस्तक वाचावे.